सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय कमर्शियल लोकेशन हवं आहे स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड साठी सा भाडे तत्वावर द्यायचं आहे मग डोळे झाकून एकच पर्याय श्री राजलक्ष्मी मॉल सांगली जिल्ह्यातील नामांकित अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री रेस्टॉरंट जिम फूड कोर्ट मल्टीप्लेक्स थिएटर क्लब हाऊस गेम झोन मॉलच झोनच सांगली मधील मल्टी ब्रँडेड एंटरटेनमेंट सेंटर श्री राजलक्ष्मी मॉल मध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचा पर्याय उपलब्ध आज या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि मला असं वाटतं की आम्ही ज्या ज्या वेळेला प्रत्येक नागरिकांना प्रत्येक मतदार ना बंधू भेटलो भेटलोय त्यावेळेला जी जाणलेली गोष्ट आहे ती प्रत्येक मलावतात व्यक्त केली होती की ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे आम जनतेनं निर्णय केला होता की सुहासबाबूला त्या ठिकाणी विजयी करायचा आहे माझ्यासाठी राबणारे अनेक ज्ञात अज्ञात हात आहेत कार्यकर्ते असतील माझे सगळे सहकारी असतील माझ्या कुटुंबातले सदस्य असतील आदरणीय अध्यक्ष असतील सगळी मंडळी ह्या मतदारसंघातली खऱ्या अर्थानं बाहूंच्यावरती प्रेम करणारे आमच्या कुटुंबावरती प्रेम करणारे सगळी लोकं इतक्या ताकदीनं इतक्या क्षमतेनं त्या ठिकाणी काम केले माझे गलाई व्यावसायिक हे दुबईपासूनच हे गलाई व्यावसायिक फक्त मतदान करण्यासाठी या ठिकाणी आले होते विक्रेने मतदान झालं होतं आणि त्या सगळ्यांच्या आशीर्वादानं खूप मोठा विजय ऐतिहासिक निकाल या विधानसभेचा लागला आहे खऱ्या अर्थानं लोकांनी धनशक्ती आणि काम याच्यामध्ये काम निवडण्याचा निर्णय घेतला त्याचा प्रत्यय तुम्हाला विटा शहरामध्ये पण आला आहे गेल्या पाच वर्षामध्ये भाऊंच्या माध्यमातून झालेलं कामाचा कौल विटाच्या शहराच्या अंतिम दिला आहे आटपाडी तालुक्यातली सगळं आम जनता असेल खानापूर तालुक्यातली विसापूर शालिमधली ही सगळी लोकं भु� गटतट पार्टी विसरून सगळ्या पक्षाचे आदेश बंधनं झोकारून माझ्या पाठिंबा मा राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला खूप मोठं जबाबदारी आता या निमित्तानं कारण निकाल जर पाहता तर मी अजून त्यांनी केलेला नाही पण मोठा विजय ऐतिहासिक विजय ह्या जिल्ह्यातला आज घडतो आहे हां म्हणजे इतक्या मोठी जबाबदारी लोकं देत आहेत त्याची जाणीव आम्हाला सर्वांना आहे कारण ज्यावेळेला मतमोजणी सुरू झाली पडणाऱ्या मतांच्या आकडे बघितल्यानंतर त्या जबाबदारीची जाणीव मला प्रत्येक ठिकाणी होत होती निश्चितपणे मोठी जबाबदारी आमच्या सगळ्यांच्यावरती या आम जनतेनं टाकले आहे त्या पाच वर्षामध्ये ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आम्ही तिने प्रयत्न करू जो विश्वास आमच्यावरती दाखवला आहे तो विश्वास आम्ही साथ करण्याचा प्रयत्न करू ज्या पद्धतीने अनिल भाऊने काम केले अनिल भाऊने लोकांची जपण्याचा प्रयत्न केला होता या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना न्याय देण्याची भूमिका घेतली होती त्याच पद्धतीनं आमची आम्ही सर्वांची इथून त्या त्याप्रद्धी न्याय देऊ त्यांची पूर्ण कामं करण्याची जबाबदारी आम्ही शंभर टक्के देऊ आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेब आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय अजितदादा या सर्वांनी या निवडणुकीमध्ये ताकद देण्याचा खूप मोठा प्रयत्न केला मी सर्वांचं आमच्या सर्वांच्या वतीनं आम जनतेचं सर्व मतदार बंधू भगिनींचं आभार मानतो अनिल भाऊंचं कुटुंब आयुष्यभर तुमचं ऋणी राहील आणि त्याच पद्धतीनं काम करण्याची भूमिका आम्ही तुमच्यावरून निश्चितपणे मला असं वाटायचं की आज आई वडील नसताना मी निवडणूक लढतो पण मला पार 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 मी जे आव्हान केलं होतं की सगळ्या लोकांना माझ्या आईवडिलांची भूमिका पार पाडलं ती भूमिका आमच्या सगळ्या मतदारसंघातल्या आम जनतेनं ती भूमिका पार पाडली मला माझ्या आईचं प्रेम दिलं आहे वडिलांचं प्रेम दिलं आहे मला माझ्या भावाप्रमाणे ही सगळी मंडळी माझ्या उभं राहिली निश्चितपणे खूप मोठा विजय मी सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो फक्त सहकार्याने एवढीच विनंती करतो की विजय उत्सव साजरा करत असताना आपला त्रास कोणाला होता नये ती भूमिका आपण सर्वांनी घेऊन विजय उत्सव साजरा करायचा आहे धन्यवाद आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा